सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णीच्या घरी यंदाही गणपती बाप्पाचे थाटामाटात आगमन झालंय. पर्यावरणपूरक गणपती आणि अनोख्या सजावटीने यंदाचा उत्साह खास केलाय.
सोनाली कुलकर्णीने यंदा स्वतःच्या हाताने पर्यावरणपूरक गणपती बाप्पाची मूर्ती साकारली आहे. चार डोके, दोन सोंड आणि हत्तीमधून प्रकट होणारा हा अनोखा गणपती सर्वांचे आकर्षण ठरला आहे. गणपतीच्या सजावटीसाठीही पर्यावरणपूरक सामग्रीचा वापर करण्यात आला आहे. सोनालीने नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण व्हाव्यात अशी बाप्पा चरणी प्रार्थना केली आहे. हा उत्सव पर्यावरणाच्या संरक्षणाचा संदेश देत सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला आहे.
तुम्ही पहिल्यांदा आहेत ना गणपती स्थापनेला?
आला रे आला, आला रे आला,
गणपती आला, गणपती आला,
वो है ना, उसको बोलो
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
हेल्प करेगा. आजा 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 आजा,
मोरया.
मोरया.
गेले का लाईव्ह?
ये ये हेल्प कर त्यांना, काय सांगायचं, कसं करायचं.
कुठे गेलं? इन्स्टा, फेसबुक या. अच्छा आहे का?
ये दीदी, मम्मी पाणी गिरेगा.
अरे मला येऊ द्या,
हा हा,
मी कशी येऊ?
हा हा, थांबा थांबा.
हेल्प कर, तू भी कर ना.
नाही काही काय.
चला, नेहमीप्रमाणे सगळ्यांचं स्वागत आहे. इंस्टाग्राम, फेसबुक आणि आपले आलेले सगळे मीडियाचे प्रतिनिधी, नेहमीप्रमाणे आपल्या गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी तुम्ही आलात, तुमचं स्वागत आहे. आता आपण सगळे मिळून बाप्पाचं स्वागत करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, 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 मोरया,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
यंदा आम्ही हत्तीच्या सोंडेतून गणपती बाप्पाचं रूप प्रकट होत आहे अशी मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे हत्तीचं असं तोंड आपल्याला दिसतंय आणि सोंडेतून बाप्पा येतोय असं मी चित्र पाहिलं होतं मी आणि माझ्या भावानी आणि अतुल, आणि मी असं ठरवलं की हे चित्र खूप सुंदर दिसतंय, तर ती मूर्ती कशी दिसेल जरा करून बघूयात प्रयत्न. आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आशीर्वादाने बाप्पा आमच्याकडनं करून घेतात. ही अशी मूर्ती आहे, इको फ्रेंडली आहे, वॉटर सोल्युबल कलर्स आहेत आणि हत्ती आहे म्हणून आम्ही असा विचार केला की निसर्ग किंवा जंगल स्वरूप डेकोरेशन करावं. त्यामुळे ही खरी पानं, फुलं आणि मागे इको फ्रेंडली बॅकड्रॉप देखील आहे, कापडी, ज्याच्यावरती निसर्गातून आणि पानातून बाप्पा साकारला आहे. आणि ती जी कॅलिग्राफी आहे त्याच्यावरती आरती देखील म्हटलेली आहे, गणपतये नमः. आणि इंडियन कॅन्सर सोसायटीच्या महिलांनी शिवणकाम करून ती बनवली आहे. त्यामुळे कुठेतरी एका सामाजिक उपक्रमाला आणि त्यात नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून ही मूर्ती आणि हे डेकोरेशन. भरपूर छोटे मोठे अनेक विघ्न आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे, पण आपण अगदी छोट्या विघ्नांपासून सुरुवात केली तर खड्डे तरी बुजू देत रस्त्यावरचे आणि आपल्या सगळ्यांना अगदी श्रीमंत माणसं मोठमोठ्या गाड्यांना जाणारे किंवा टू व्हीलरवरती फिरणारे आपल्या सामान्य नागरिकांना सगळ्यांना ह्याचा त्रास होतोय. तर हा त्रास, हे विघ्न, हे दुःख कमी हो अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते.